पटापट मध्ये या. प्लीज करा या लाईव्ह मध्ये पटापट. बंद पडलं हे ते. चला या लाईव्ह, पटापट या लाईव्ह मध्ये. जेवण झालं का सर्वांचं? प्लीज कमेंट करा पटपट.
झालं का?
सबस्क्राईब करा.
जेवण वगैरे झालं का? जेवण वगैरे झालं का सर्वांचं? प्लीज लाईक करा सर्वजण आणि पटापट या लाईव्हला. बोला, प्रश्न करा, बोला प्लीज, पटापट बोला. कमेंट बॉक्समध्ये प्रश्न लिहा. सर्वांचे जेवण झाले का? चला लाईव्हला या पटापट.
आवाज कुठे राहिला?
बोला, जेवण झालं का सर्वांचं? चला लाईव्ह मध्ये या, पटापट लाईव्ह मध्ये या आणि लाईक करा. बोला, कोण कोण आहे लाईव्ह मध्ये? प्लीज सर्वजण बोला.
प्लीज पटापट या लाईव्ह मध्ये. बोला, जेवण वगैरे झालं का सर्वांचं? तब्येत वगैरे कशी आहे? होळी खेळणं झालं की नाही? कलरमुळे तब्येत वगैरे खराब. बोला प्लीज. सर्वजण मुके आहेत की काय? लिहिता येत नाही का? काने मात्रे विलांटी इंग्लिश मराठी हिंदी लिहा ना. प्रश्न करा. जेवण वगैरे झालं की नाही सांगा.
याचं तुम्ही कमेंट नाही करताय, ते डबे दबत नाही, दबत नाहीत ना. आणि मात्र बोलत नाही आणि मात्र दबत नाही. ओपन नाही. राम राम ताई. कोण आलेला आहे? संजय भाऊ. जेवण झालं का ताई? हो दादा, आमचं जेवण झालं. तुमचं जेवण झालं का? हो, आलं. हे ते लिहिता येत नाही डबे. बोला दादा, तुमचं जेवण झालं का? आणि होळी कशी गेली? होळी कशी गेली? धुमाती कशी गेली? कलर रंगपंचमी कशी गेली? संजय आळी. होय, अच्छा. जेवण झालं, अच्छा. आमचं सुद्धा जेवण झालेलं आहे. होळीला मज्जा केली की नाही? संजय भाऊ, होळीला मज्जा केली की नाही? बसते का? बोला. बोला दादा. चांगली होळी झाली ताई. अच्छा, छान छान. आमची सुद्धा होळी छान झालेली आहे, एकदम मजेत. आज जेवणामध्ये काय होतं विशेष? आज जेवणामध्ये काय होतं विशेष? प्लीज सर्वजण लाईक करा आणि कमेंट करा. बोला. प्लीज पटापट कमेंट करा, कोण कोण आहे. बनवले म्हणजे कोण आहे? भवानी शिंदे. जय भीम, जय भीम, जय भीम ताई, जय भीम. बोला, गावचं नाव सांगा.
प्लीज सर्वजण लाईक करा आणि गावचं नाव सांगा सर्वजण. प्लीज पटापट कमेंट करा सर्वजण. बोला पटापट. प्लीज कमेंट करा पटापट प्लीज. होळी खेळायला खेळायला गेले होते का आपापल्या गावी? कारण की काय असतं ना, काही काही लोक शहरात राहायला असतात, तर ते त्यांच्या गावाला जातात होळी खेळायसाठी शहरात. तर खूप मजा येते. तर कोण कोण आपल्या गावी गेलो होतो प्लीज आम्हाला सांगा. बोला पटापट, चला सर्वजण लाईव्हला या पटापट. उद्या मटण राहते ताई. अच्छा, हो का? <laughs> हो, उद्या मटण राहणार, बरोबर आहे. आज गोड आणि उद्या मटण. लगत नाही ते. ताई आले नाही का ताई? संजय भाऊ विचारत आहे. नाही ना दादा, आले नाही, कारण की काही गडबड असेल, सण त्योहार आहेत, गडबड असेल, पाहुणे वगैरे घरी आले असतील, स्वयंपाकाची गडबड असेल. तुम भी ठीक है? हा, कोण आहे? भवानी ताई, तुम भी ठीक है? हाँ भैया, हम ठीक है, आप कैसे हैं?
बोला सर्वजण. तर येतील आपल्याला ताई थोड्या वेळातच, वेळ झाली त्यांची यायची. आणि मधात मी 4-5 दिवस बंद होता ना लाईव्ह, त्यामुळे डिस्टर्ब झालेला ललिताताई सुद्धा. आणि माझी तब्येत सुद्धा बरी नाही दादा. मी पण आज लाईव्ह घेणारच नव्हती, कारण की पुन्हा माझ्या जिभेला फोड आलेला आहे. इथं खूप दुखत आहे, घशामध्ये सुद्धा गाठ आली, त्या फोडाचं इन्फेक्शन झालेलं आहे. बाम लावणार तुम्ही. प्लीज पटापट लाईक करा सर्वजण. बोला संजय भाऊ, पटापट बोला. चला बोला, सर्वांचं जेवण झालं का? प्लीज पटापट लाईक करा, पटापट कमेंट करा. आणि लाईव्ह येण्यासाठी पैसे वगैरे काही लागत नाही, फ्रीमध्ये लाईव्हवर येता येते. आणि कमेंट करायला सुद्धा पैसे लागत नाही. कमेंट बॉक्समध्ये प्रश्न करा, हिंदीमध्ये, इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये, जी पण तुमची लँग्वेज असेल, जी पण तुमची भाषा असेल त्या भाषेमध्ये तुम्ही बोलू शकता. माऊळचं रस लावा. अच्छा, जिभेला फोडे बसतात. माऊळचा रस म्हणजे, माऊळचा रस म्हणजे दादा, माऊळचा रस म्हणजे काय? मला ते याचा रस, उंबराचा रस सांगितलेला आहे, ऐकलेला आहे मी की अच्छा हो आहे ना, मध आहे, घरीच आहे. माझ्या आईने खेळावरून आणून दिलं मला. लावणार सकाळी, नक्की नक्की लावणार दादा.
प्लीज सर्वजण लाईक करा, पटापट कमेंट करा, बोला. कसं आहे ना, कमेंट बॉक्स बंद पडेल का मला कसं कळेल? त्यासाठी तुम्हाला पटपट कमेंट करावं लागतील, लाईक करावं लागेल. बोला. चला पटापट या लाईव्हला, झोपेच्या आधी, गुड नाईट म्हणायच्या आधी लाईव्हला येत जा. न्यूज वाढतात काहीच घेत नाही, कारण की मी फक्त ते मलम आणत असते आणि मलमच लावते. औषध गोळ्या घेणंच बंद केले, कारण त्याच्यामुळे पुन्हा तब्येत खराब होऊन जाते. चला बोला पटापट सर्वजण प्लीज. संजय भाऊ, आमची शॉर्ट व्हिडिओ बघितले की नाही? आणि प्लीज शेअर करा, सर्वांना लाईव्हला घेऊन येत जा. घ्या, बंद पडले. बोला. बघितलं ताई. अच्छा, धन्यवाद दादा, धन्यवाद धन्यवाद. आणि शेअर सुद्धा करत जा. तुम्हाला आवडले तर नक्की शेअर करा, शेअर करत जात जा. हाँ भैया जी, हमारा खाना हो गया. क्या आपका खाना हो गया? हमारा खाना हो गया. आपका खाना हो गया क्या?
चला पटापट लाईक करा प्लीज. नहीं. अरे क्यों उपवास है क्या आज? खाना क्यों नहीं खाया? खाना खाया कीजिए, वरना तबीयत खराब हो जाएगी. हम्म. हम्म. हो ना. रोज पाहतो आणि लाईव्ह सुद्धा करतो ताई. धन्यवाद दादा, धन्यवाद, धन्यवाद. आणि शेअर सुद्धा करत जा, दुसऱ्यांना सुद्धा बघायला सांगा आणि सबस्क्राईब करायला सांगा. शेअर करा जास्तीत जास्त, व्हॉट्सअपवरती शेअर करत जा. संजय भाऊ, कसं आहे ना, तुमच्यासारख्या लोकांचीच मदत पाहिजे आम्हाला आणि तुम्हीच मदत करू शकाल, कारण की चांगल्या विचाराचे लोक खूप कमी असतात. हो, धन्यवाद, धन्यवाद दादा. लाईव्ह या सर्व. चला, गुड नाईट म्हणायच्या आधी लाईक करा, लाईव्हला या. कसं आहे ना, मी जेव्हा गुड नाईट म्हणते, घरी जायची वेळ येते, म्हणजे बंद करायची वेळ येते लाईव्ह. चला आता भेटू आपण उद्या वगैरे असं बोलते, तेव्हा सर्व लाईव्हला येतात. पण तसं नका करू, सर्वजण पटापट आधीच लाईव्हला येत जा. बोला.
प्लीज कमेंट करा. कायचा आवाज येत आहे ताई खरखर? फॅन सुरू आहे. हे फॅन सुरू आहे आणि TV सुरू आहे. मुलं TV बघत आहे. फॅन सुरू आहे म्हणून. उपवास है, भजे खाए साबुदाणे के. अरे वा वा, छान. उपवासाला साबुदाण्याचेच भजे पाहिजे, बेसनाचे नाही चालत. अच्छी बात है भैया, आपने उपवास रखा है, वरना होली के दूसरे दिन कोई उपवास नहीं रखता, सीधा मटन ही लाते हैं खाने के लिए. चला पटापट लाईक करा. चला तर मग संजय भाऊ, भेटू आपण उद्या सकाळी 8 वाजता लाईव्हमध्ये. चला उद्या सकाळी लाईव्हला मात्र नक्की या आणि लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा सर्वजण. आणि प्लीज संजय भाऊ व्हिडिओ शेअर करा प्लीज जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती. जो पण कॉमेडी व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा. Good night, bye, see you. भेटू आपण उद्या 9 वाजता लाईव्हमध्ये. उद्या सकाळी 8ला मात्र नक्की या लाईव्हला चहा घ्यायला आमच्यासोबत आमच्या घरी. चला तर मग बाय.
बंद करून नाही ऐकत ना.
दाजी म्हणतात बाय नको म्हणू, येतात लोक. बघा संजय भाऊ, दाजी म्हणतात नको बंद करू, लोकांचे जेवण वगैरे राहिलेच की लोक येतातच. <laughs> पण मला झोप येत आहे ना, माझे डोळे दुखत आहे. आपका खाना हो गया क्या? हाँ भैया जी, हमारा खाना हो चुका है, हमने खाना खा लिया और लाइव लेने के लिए बैठ गए. मगर देखिए आज तो सब लोग बिजी है. रोज बहुत से लोग रहते हैं, आज बहुत कम लोग हैं लाइव पर, इसलिए तो हमने गुड नाइट बाय बोला था, क्योंकि मुझे नींद आ रही है. अभी खाना हो चुका है तो खाने के बाद मुझे जल्दी नींद आती है, तो इसीलिए मैं कभी कभी खाना देर से खाती हूँ.
कौन आया अभी नया, कौन आए हैं? प्लीज नए कौन कोई होगा नया आया हुआ लाइव पर तो प्लीज लाइक कीजिए और आपके गांव का नाम बताइए. कमेंट बॉक्स में लिखिए गांव का नाम, कहाँ से बात कर रहे. बोलिए जल्दी जल्दी. सगळे माणसं थकून आहे ताई. <laughs> हो दादा, हो, बरोबर आहे तुमचं, कारण की होळी खेळली, दमले सर्व, थकले, बरोबर आहे. बघा ना, मी तर होळी खेळायला गेली सुद्धा नाही तरी थकली मी, दमली खूप, मला झोप येत आहे. बरोबर आहे, लोक दमून गेले. चला तर मग भेटू आपण उद्या सकाळी 8 वाजता लाईव्हला. मात्र नक्की या. सकाळी सकाळी फ्रेश राहते मूड आणि एनर्जी पण राहते, थकलेलं कोणीच नसते. सर्वजण लाईव्हला सकाळी 9 वाजता 8 वाजता मात्र नक्की या, प्रेझेंट राहा. चला तर मग भेटू आपण उद्या संध्याकाळी 9 वाजता आणि सकाळी 8 वाजता. Good night, bye, see you.